सोलापूर येथील सहाय्यक पोलीस आयुक्त तथा विशेष कार्यकारी दंडाधिकारी विभाग 1 व 2 यांच्या वतीने काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक रियाज इब्राहिम हुंडेकरी, वाहिद अब्दुल गफूर विजापुरे, अझर उर्फ गोल्डन खाजाभाई रामपुरे, मैनुद्दीन रफिक हत्तुरे, मोहसिन गुलाब मैंदर्गी, समीर इब्राहिम हुंडेकरी आदी काँग्रेस व एमआयएम पक्षाच्या कार्यकर्त्यांना लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिनांक 27 एप्रिल 2024 ते 7 मे 2024 मध्यरात्रीपर्यंत सोलापूर शहरामध्ये वास्तव्य करण्यास व प्रवेश करण्यास प्रतिबंध करणारा आदेश 27 एप्रिल रोजी पारित करण्यात आलेला होता. सदर आदेशाविरुद्ध माजी नगरसेवक रियाज इब्राहिम हुंडेकरी, वाहिद अब्दुल गफूर विजापुरे, गोल्डन खाजाभाई रामपुरे, मैनुद्दीन रफिक हत्तुरे, मोहसिन गुलाब मैंदर्गी, समीर इब्राहिम हुंडेकरी यांनी सदर आदेशाविरुद्ध सोलापूर येथील सत्र न्यायालयामध्ये स्थगिती मिळण्याकरता ॲडव्होकेट रियाज शेख यांच्यामार्फत अर्ज सादर केला होता. सदर अर्जाची सुनावणी सोलापूर येथील सत्र न्यायाधीश योगेश राणे यांच्या कोर्टात झाली. सदर स्थगिती आदेशाच्या अर्जावर युक्तिवाद करत असताना ॲडव्होकेट रियाज एन शेख यांनी पोलिसांनी पारित केलेला आदेश हा अत्यंत चुकीचा व बेकायदेशीर आहे. तसेच सदरचा आदेश पारित करण्यासारखी कोणतीही परिस्थिती सोलापूर शहरामध्ये उद्भवलेली नाही. तसेच सीआरपीसी कलम 144चा चुकीचा अर्थ पोलीस प्रशासनाने लावलेला आहे. निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होण्याचा तसेच प्रचार करण्याचा कायदेशीर अधिकार पोलिसांना हिरावून घेता येणार नाही. तसेच सर्व आरोपी हे काँग्रेस पक्षाचे तसेच एमआयएम पक्षाचे व इतर पक्षाचे जबाबदार कार्यकर्ते असून माजी नगरसेवक देखील आहेत. त्यांना सोलापूर शहरातून एक प्रकारे तडीपार केल्यास व शहरबंदी केल्यास त्याचा परिणाम मतदानावर होऊ शकतो. तसेच त्याच्या प्रचारापासून रोखण्याकरता एक प्रकारे षडयंत्र रचून सदरची कारवाई द्वेषबुद्धीने करण्यात आलेली आहे, असा युक्तिवाद केला व सदर आदेशास स्थगिती मिळण्याची विनंती केली असता सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून परिस्थितीचा विचार करून सत्र न्यायाधीश योगेश राणे यांनी पोलीस प्रशासनाच्या वतीने काढण्यात आलेला शहरबंदीचा आदेश 2 मे 2024 रोजीपर्यंत स्थगित केलेला आहे.